आज इधर आए थे, क्या करने आए थे यहाँ पर?
आम्ही इथे आंदोलन करायला आलेलो आहोत. आमच्या ज्या ग्राह्य मागण्या आहेत त्या मा- पूर्ण करण्यासाठी आलेलो आहोत. चार डिसेंबर पासून आम्ही सतत मोर्चात येऊन राहिलेलो आहोत, पण सरकार आमची दखल घेत नाहीये. त्यांना आमच्याबद्दल असं हे नाही, म्हणजे वाटून नाही राहिलं की एवढ्या सेविका इतके काम करतात. आम्ही देशाचा नागरिक घडवतो, पण आमचे लेकरं रस्त्यावर आलेले आहे. आमच्या लेकरांचं शिक्षण नाही होऊन राहिलेलं आहे. एवढ्या दहा हजार आणि पाच हजारात आम्ही मुलं नाही शिकवू शकत. आमच्याकडे विधवा, परित्यक्त, घटस्फोटी सगळ्यात जास्त लागलेल्या सेविका आहे, मदतनीस आहे. त्यांच्या घरी त्यांचा दुसरा कोणताही मार्ग नाही. बिचाऱ्या अंगणवाडीचं काम करून बाहेर काम करण्यासाठी मजबूर होऊन गेल्या. पण आमचा जॉबच असा आहे की आम्हाला हे म्हणतात गव्हर्नमेंट पाच सहा घंटे आहे, पण आमचा जॉब हा चोवीस तासाचा आहे. आम्हाला कधीही फोन येते, कोणाच लाभार्थ्याचा फोन येते, त्यांचं वजन उंची सगळं रेकॉर्ड आम्हाला ठेवावं लागतं. आम्ही वजन उंची वगैरे सगळं काढून देतो गव्हर्नमेंटला आणि पूर्ण काय म्हणते बा, तरीही गव्हर्नमेंट आमच्या मानधनात वाढ करत नाहीये. आम्हाला आता सव्वीस हजार वेतन पाहिजे म्हणजे पाहिजे, त्याच्याशिवाय आम्ही मोर्चा सोडणार नाही, संपात मागं घेणार नाही आणि माघार घेणार नाही, कधीच नाही घेणार जोपर्यंत आमचा सव्वीस हजार मानधन होत नाही आणि मदतीसांचा वीस हजार मानधन होत नाही. कारण आता आमच्या कार्यकर्त्या एवढ्या चिडलेल्या आहे की आज बावन्न त्रेपन्न दिवस होऊन सुद्धा सरकार आमच्या मोर्चाचा संपाचा दखल घेत नाहीये. ह्या सरकारला बाकी गोष्टीचा विचार आहे, सगळ्याच याचं त्याचं पेन्शन वाढ हे करत आहे, मंदिरं बनवत आहे, पण आमची दखल कधी घेणार आहे? घ्या ना तुम्ही, आस्थेची भावना करत आहे, पण मा- महिलांचं शोषण का करत आहे तुम्ही? महिलांचं शोषण करणं बंद करा तुम्ही, हे माझं सरकारला सांगणं आहे.